महाराष्ट्राच्या मातीमध्ये या ठिकाणी स्वराज्य राज्याभिषेक या ठिकाणी साजरा करून एक आदर्श राजा म्हणून नावारूपाला या ठिकाणी आपण आपल्या इतिहासामध्ये वाचतो. अशा शिवाजी राजांच्या राज्याभिषेक दिनी आमचे कैलासवासी रामचंद्र सीताराम भोसले यांनी स्वखर्चानं एक नवपिढीला या ठिकाणी प्रेरणा मिळावी, जागृती मिळावी, या गावामध्ये या ठिकाणी आपल्या छत्रपती राजांची ओळख व्हावी, हा त्या काळाला 1980ला या ठिकाणी मुद्दे डोळ्यापुढे ठेवला आणि इथं त्यांनी स्वतःच्या खर्चातून या ठिकाणी शिवाजीराजांचा पुतळा या ठिकाणी लोकार्पण या ठिकाणी केला. त्या काळामध्ये या ठिकाणी असणारे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, राजस्थानचे राज्यपाल आणि एक आदर्श असं व्यक्तिमत्व सांगली जिल्ह्याला लाभलेलं वसंतदादा पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी तो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. मला वाटतं की मला आठवतंय की आताची ही मुलं आताची काही या ठिकाणी जे प्रेरणा देण्याचं काम करतायत, त्या काळामध्ये आमचं ते वय होतं आणि त्या वयामध्ये या ठिकाणी इथंच मला वाटतं की या लिंबाखाली वसंतदादा पाटील हे स्वतः त्यांनी त्यांना घेऊन आलेले होते. अगदी दादानी हाताचा पंजा आपल्या गळ्यामध्ये बांधलेला होता आणि एक 5, 25, 30 लोकांच्या समवेत या ठिकाणी दादानी या पुतळ्याचं उद्घाटन केलेली ती गोष्ट मला आठवते. आज खऱ्या अर्थानं त्याच घरातली ते आज आपल्यात नाहीत, परंतु त्यांची मुलं, त्यांची नातवं हे योगायोगाने या ठिकाणी आलेले आहेत आणि हे औचित्य साधून यांनी या गावाला त्यांच्या वडिलांनी जी प्रेरणा दिलेली आहे ती सतत तेवत राहावी, नवनवीन पिढीमध्ये ही प्रेरणा या ठिकाणी निर्माण व्हावी आणि त्यांचं कुठंतरी या ठिकाणी त्यांचे पुढच्या पिढीमध्ये ती या गावाचं ऋण त्यांचं या ठिकाणी कुठंतरी हे व्हावं म्हणून त्यांचा या ठिकाणी सन्मान ठेवलेला आहे. आणि त्यासाठी आपण सर्व ग्रामस्थांनी, सर्व युवक मित्रांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि या कार्यक्रमाला शोभा न्यावी अशी मी संयोजकांच्या वतीनं नम्रतेची विनंती करतो. कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होईल. यानंतर इथं आलेले या ठिकाणी उपस्थित झालेले त्यांचे चिरंजीव शिवाजीराजे रामचंद्र भोसले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर
महादेव.
शिवराज रामचंद्र भोसले, अनिल रामचंद्र भोसले, गजानन रामचंद्र भोसले, भरत रामचंद्र भोसले आणि मनोज रामचंद्र भोसले हे त्यांची मुलं या ठिकाणी या दिवशी ते बाहेर या ठिकाणी व्यवसायासाठी आहेत, पण याचा योगायोगाने ते औचित्य घेऊन हा कार्यक्रम नियोजित केलेला आहे. आपण रायगडावरचं जे अभिषेक या ठिकाणी घातला गेलेला आहे ते रायगडवरलं पाणी या ठिकाणी आपल्या या भूमीमध्ये पवित्र पाणी या ठिकाणी या पुतळ्यानं त्या पाण्यानं ते अभिषेक या ठिकाणी चालू आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर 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 हर
जय. जय. महादेव. महादेव.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
रायगडाच्या सदरेवर गरजती शाहिरी ललकार, संग नगारा तू तारी वाजती संबळ ते जन माझ राज. शहाजी जिजाऊचा रत्न शिवबाग माय ग.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृतम अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. धर्मासाठी
झुंजावे, झुंजून योग्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले.
देशद्रोही तितके कृत्ये मारोनी नाना विपरते, देवदास पावती पत्ते यदर्थी संशय नाही. देव मस्तकी धरावा, अवघा गोंधळ करावा, मुलूख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्ष.
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सर्गी गेले कैसे असे, सकल सुखाचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राजसाधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, याहुपरी आता विशेष काय घ्यावे, शिवरायांची आठवावे, जीवित तुलवत मानावे, यलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
जय श्रीराम.
जय हनुमान. जय श्रीराम. जय श्रीराम.
ग ग ग माझ्या राजाच्या नावानं घडलं शिवराई होन ग. उधळे गुलाल भंडारा, उधळे.